नमस्कार, आज आपण बनवतोय समोसा. तर mini Samosa मी बनवणार आहे. आपण नॉर्मल समोसे म्हणजे मोठ्या आकाराचे समोसे नेहमी बनवत असतो, तर हे मिनी समोसे एकदम झटपट बनवणार आहे. कुठलंही वाटण करायचं नाही आहे, ह्यात कांदा लसूण देखील वापरलेलं नाही आहे. खूप मस्त झालेले आहेत, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतील. इथे 2 कप मैदा घेतलेला आहे. या मैद्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओवा 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल जे आहे ते पाववाटी घालायचे. तेल घातल्यानंतर एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मैद्यामध्ये आणि व्यवस्थित ह्याची मूठ वळते का ते बघायचं आहे. एवढंच आपल्याला ह्यात तेलाचं मोहन घालायचं आहे. आता ह्यात पाणी टाकून हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तेल जे आहे ते नॉर्मलच वापरलेलं आहे. मीठ अगदी अर्धा चमचा घातलेला आहे, कारण आपण जे स्टफिंग तयार करणार आहे त्यात सुद्धा मीठ असतं, त्यामुळे खूप जास्त मीठ घालायचं नाही. हे चांगलं मळून झालेलं आहे. खूप सैल ठेवलेलं नाही आहे आणि अगदीच निबर नाही आहे, थोडंसं सॉफ्ट आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे एक 15 ते 20 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण आतलं स्टफिंग बनवून घेऊयात. कढईमध्ये फोडणीसाठी थोडंसं तेल गरम करायचं आहे. तेल पण जास्त वापरायचं नाही आहे आपल्याला. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालायचे, 1 चमचा कुटलेले धणे घातलेले आहेत. जाडसर धणे कुटून घ्यायचे आहेत, ह्याने टेस्ट खूप छान येतो समोस्यामध्ये. आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आपण लाल तिखटसुद्धा वापरणार आहे. हे थोडंसं परतवून घ्यायचं आहे. ह्यात पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर हिंग थोडंसं परतवून घ्यायचं. नंतर ह्यात आपल्याला मसाले घालायचे आहेत. कांदा लसूण काहीही आपण ह्यात घालणार नाहीये. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच घाला. ह्यात लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. थोडीशी हळद घालायची आहे. गॅस लो ठेवायचा आहे मसाले परतताना, म्हणजे मग हे करपणार नाही. आता ह्यात मॅश करून घेतलेले बटाटे घालायचे आहेत. 4 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते. बटाटे हातानेच आधी कुस्करून घ्यायचे आणि नंतर ह्या मसाल्यामध्ये घालायचे आणि हे चांगलं एक 2-3 मिनटं परतवून घ्यायचे. बटाटा चांगला ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. थोडंसं हे कढईमध्येच मॅश करून घ्यायचे. 3 ते 4 मिनटं हे छान परतवून घेतलं. मस्त चटणी तयार झाली. वरून कोथिंबीर घालायची भरपूर सारी, मिक्स करून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला समोसे बनवायला घ्यायचे आहेत. एकदम मस्त चटणी तयार झाली बघा झटपट. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्यात थोडंसं बारीक चिरलेलं पनीरसुद्धा तुम्ही फ्राय करून घालू शकता. तर इथे आपलं पीठ जे आहे मैद्याचं ते खूप छान झालंय आणि मस्त भिजलेलं आहे, थोडंसं सॉफ्ट झालंय. एकदा आणखी थोडंसं मळून घ्यायचं आणि ह्याचे आपल्याला असे वेगवेगळे भाग करून घ्यायचे आहेत. आपण mini Samosa बनवतोय त्यामुळे इथे ह्याचे सुद्धा छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आपण जसं पुरीला गोळे बनवतो त्याप्रमाणेच बनवायचे आहेत, खूप मोठे करायचे नाहीयेत.
एकसारखे अगोदर हे गोळे बनवून घेतले की समोसे सगळे एकसारखे होतील. मोठे समोसे आपण नेहमी बनवत असतो, छोटे समोसे एकदा बनवून बघा, मुलांना खूप आवडतील. मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा मग आता 31 डिसेंबर 1 जानेवारी आहे तर सेलिब्रेशन करताना तुम्ही हे समोसे स्टार्टरमध्ये नक्कीच बनवू शकता. ह्याची अशी पुरी लाटून घ्यायची, थोडीशी उभ्या आकारामध्ये लाटायची आहे. त्यानंतर मधोमध कट करायचे आणि कट केलेला भाग जो आहे तो एकमेकांवरती असा जोडून व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जिथे आपण दाबून चिकटवून घेतले त्याच्याबरोबर समोरचा भाग देखील थोडासा दुमडून चिकटवून घ्यायचा आहे आणि आतमध्ये स्टफिंग भरायचं आहे. छोटे समोसे आहेत त्यामुळे जास्त स्टफिंग बसत नाही, पण जेवढं स्टफिंग बसेल तेवढं छान दाबून भरायचंय, म्हणजे मग समोस्याला आकार छान येतो. आणि वरून हे व्यवस्थित असं दाबून चिकटवून घ्यायचं आहे. एकदम छान मस्त असा हा समोसा तयार झालाय. आकार बघा खूप छान आलेला आहे ह्याचा. आणखी एक समोसा या ठिकाणी मी असंच बनवणार आहे. हा जो आपण मधोमध कट केलेला भाग आहे तो एकमेकांवरती अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित दाबून हे चिकटवून घ्यायचं आहे. आपण मळताना ह्यात तूप वापरलेलं असतं, त्यामुळे तेल वापरलेलं आहे. तेल किंवा तूप काही वापरलं तरी चालतं, त्यामुळे हे सुटण्याची शक्यता असते, म्हणून हे व्यवस्थित दाबून अगोदर चिकटवून घ्यायचे. जर हे व्यवस्थित चिकटत नसेल तर थोडंसं पाणी लावून चिकटवून घेतलं तरी चालेल. आतमध्ये सारण भरल्यानंतर आपण जो चिकटवलेला भाग आहे त्याच्या समोरचा भाग थोडासा दुमडवून घ्यायचा आणि वरच्या बाजूने हे व्यवस्थित असं दाबून चिकटवून घ्यायचं. अगदी छान हा देखील समोसा तयार झालाय. सेम याच पद्धतीने आपण समोसे बनवून घ्यायचे आहेत. समोसे तयार झाल्यानंतर झाकून ठेवायचे आहेत, जास्त हे सुकू द्यायचे नाही. समोसे बनवायला घेतले होते त्यावेळेसच मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप कडकडीत गरम लागत नाही, नॉर्मल गरम तेलामध्ये आपल्याला समोसे तळायचे आहेत. तर बघा हे तेल खूप जास्त बुडबुडे येत नाहीये आणि समोसे अजिबात हे करपणार नाहीयेत. जर जास्त गरम तेल असेल तर समोसे करपले जातील, आतून व्यवस्थित तळणार नाही आणि ते अजिबात खुसखुशीतही होणार नाही. त्यामुळे थोडंसं गरम तेल झालं की समोसे हात सोडायचे आणि लो टू मीडियम गॅसवरती वेळ देऊन हे छान तळून घ्यायचे आहेत. समोसे तळताना थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे तेलामध्ये काही समोसे सोडल्यानंतर आपण राहिलेले समोसे बनवून घेतले तरी चालतील. समोसे तळताना हे थोडेसे हलकेसे वरती यायला लागले की मग पलटवून घ्यायचे.
आणि असेच हे लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला वेळ देऊन तळून घ्यायचे आहेत. समोसे तळत आहेत तोपर्यंत आपण राहिलेले समोसे बनवून घेणार आहे. तर या ठिकाणी मी आणखीन एकदा तुम्हाला दाखवते. मधोमध अशा प्रकारे कट केल्यानंतर एकमेकांवरती हा कट केलेला भाग व्यवस्थित दाबून चिकटवून घ्यायचा आहे. त्यानंतर आतमध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरल्यानंतर आपण जो चिकटवलेला सुरुवातीचा भाग आहे त्याच्या समोरचा भाग थोडासा असा दुमडवून घ्यायचा आणि एकमेकांवरती हा दाबून चिकटवून घ्यायचा. असेच आपल्याला सगळे समोसे बनवून घ्यायचे आहेत. तर जे आपले कढईमधले समोसे आहेत ते सुद्धा बघा मस्त तळलेले आहेत, एकदम छान रंग आलाय. खूप मस्त आणि खुसखुशीत असे हे समोसे झालेले आहेत. याच पद्धतीने तुम्ही सेम मोठ्या साईजमध्ये सुद्धा समोसे बनवू शकता, पण छोट्या साईजचे समोसे दिसायला पण छान दिसतात आणि मुलं खूप आवडीने खातात. खूप मस्त तळले गेलेत आणि छान खुसखुशीत असे झालेले आहेत. रंग छान आलाय. तेल जर सुरुवातीचे समोसे तळल्यानंतर खूप गरम झालेला असेल तर गॅस बंद करायचा आहे किंवा पूर्णपणे लो ठेवायचा आहे आणि नंतर राहिलेले समोसे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. एकदम छान मस्त रंग आलाय बघा समोस्यांना. तर राहिलेले सगळे समोसे आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. तर ही मिनी समोस्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. या पद्धतीने तुम्ही सुद्धा समोसे नक्की बनवून पहा. खूप मस्त खुसखुशीत झालेले आहेत. टोमॅटो सॉससोबत किंवा चटणीसोबत हे सर्व करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पुढे दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.